अनाथांचा नाथ, गोरगरिबांचा कैवारी अन वाट चुकलेल्यांना प्रत्येकाला मार्ग दाखवणारा रोडमॅप म्हणजे पंढरीचा विठुराया. दरवर्षी लाखो वारकरी तहान भूक विसरून कित्येक किलोमीटर पायी प्रवास करत असतात. लाडक्या विठुराया आणि रखुमाईचं दर्शन घेण्यासाठी पंढरीत दाखल होतात. असाच एक सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणारा व्हिडिओ पाहणार आहोत. त्याआधी या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर पंढरीत चमत्कार घडला आहे. एका व्हायरल व्हिडिओच्या रीलमुळे दीड वर्षांनी हरवलेली माऊली सापडलेली आहे आणि मायलेकाच्या हृदयस्पर्शी व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. असं म्हणतात की या वारीत चुकलेला मार्ग दाखवणारा, अनाथांचा आधार देणारा विठुरायाच करतो. याचीच प्रचिती यंदा वारीत घडली आहे आणि एक छोट्याशा रीलमुळे दीड वर्षांपूर्वी मुंबईत हरवलेल्या पंढरपुरात माऊली सापडलेली आहे. नेमकं काय आहे, काळजाचा चटका लावून जाणारे व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ सतरा जुलै रोजी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात महाराष्ट्रासह राज्यातील विठुरायाचे दर्शनासाठी लाखो भाविक आलेले आहे. त्यातच गर्दीत हा मायलेकांची भेट झालेली आहे.